तर हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना आणि स्वागत आहे तुमचं आपल्या भावनाज युनिवर्स 24 या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल मी तुम्हाला जरा गडबडीमध्ये ब्लाऊज कोणते स्टिच केले दिवसभरात ते दाखवले होते. तर आज एक म्हणजे दाखवते, म्हणजे जरा निवांत दाखवते की ब्लाऊज मी साधेच होते पण कसे स्टिच केलेले, म्हणजे फिनिशिंग वगैरे कशी आहे त्याची. तर हे पहा, हे जे 5 ब्लाऊज आहेत हे आपण काल स्टिच केलेले आहे आणि कस्टमरला कॉल केला होता मी, घेऊनही जातील कदाचित, त्यामुळं म्हटलं आधी एक आपण दाखवून द्यावं की ब्लाऊज आपण कसे स्टिच केले आहे. तर या पद्धतीने त्याचे 3/4 स्लीव्ज आहे आणि ऑल कटोरी ब्लाऊज आहेत सगळे, बट सिम्पलच आहेत, म्हणजे एक सिम्पल अशी नॉड वगैरे टाकून असे सिम्पलच ब्लाऊज आहेत ते, सिम्पल कटोरी आणि 3/4 स्लीव्ज आहे. तर या पद्धतीने स्टिच केलेले आहे. आणि हा एक ब्लाऊज आहे, याला मी या पद्धतीने हे पहा, गोलगळा आहे, सिम्पल नॉड आहे, कपड्याचेच लटकन वगैरे बनवलेले आहे आणि याची पण 3/4 स्लीव्ज आहे, कटोरी ब्लाऊज आहे, सिम्पल फिनिशिंग खूप छान आहे, त्यामुळे कस्टमरला ब्लाऊजचा काही प्रॉब्लेम येत नाही आणि बसल्या म्हणजे कस्टमरला ब्लाऊज पण खूप छान आणि मस्त बसतं. तर हा पण पहा, हा पण म्हणजे नेटचा ब्लाऊज आहे ॲक्च्युली, हा या पद्धतीने, आणि मागे गळा गोल आहे, पुढे या पद्धतीने कटोरी आहे, हे पाहू शकता. आणि या पद्धतीने याची ही स्लीव्ज 3/4 आहे, म्हणजे जवळजवळ 9.5 इंचाची स्लीव्ज आहे याची. तर या पद्धतीने हा पण ब्लाऊज सेम आहे, कटोरी सेमच कस्टमरचा. आणि त्यांनी आधी एक ब्लाऊज दिवाळीच्या गडबडीमध्ये स्टिच करून घेतलं होतं आणि त्यांना ते ब्लाऊज फार छान बसलं, त्यामुळे त्यांनी मग बाकीचेही ब्लाऊज टाकले होते. तर हा पाहू शकता तुम्ही, तर हा जो ब्लाऊज आहे ना, हा पण कटोरी आहे या पद्धतीने आणि आतमध्ये फिनिशिंग पण पाहू शकता तुम्ही, एकदम छान फिनिशिंग आहे. ब्लाऊजची फिनिशिंग छान असली आणि दिसायला असा सुटसुटीत आणि अट्रॅक्टिव्ह वाटला ना, ती कस्टमर पण खुश होतं आणि ब्लाऊजचं म्हणजे आपल्यालाही ब्लाऊज दिल्याचं एक समाधान असतं आणि त्यांनाही आपल्याला ब्लाऊज छान दिसतंय, छान बसलं आहे याचं समाधान असतं. आणि हीच आपली <laughs> पोचपावती असते, कारण मग आपलं काम ज्यावेळेस समोर कस्टमर बोलतं ना की तुम्ही शिवलेले ब्लाऊज खरंच खूप छान आले आणि तुम्ही शिवलेले ब्लाऊज मला सगळे खूप छान बसले, त्याच वेळेस आपल्याला आनंद होतो आणि एनी टाईम पण होतो. बट मग आपली कामाची ती पोचपावती असते की समोरच्याला आपलं काम कितपत आवडले हे आपल्याला त्यातून कळतं. तर हे पहा, हा पण एक लास्टवाला 5वा ब्लाऊज आहे, याचा सिम्पल पंचकोनी गळा आहे, हा त्यांचा 5 पद्धतीने हा कटोरी ब्लाऊज आहे, असा 3/4 स्लीव आहे या पद्धतीने.
असं आहे. आणि नॉर्मल एक लेस लावलेली आहे. मी 2-3 ब्लाऊजलाच लेस लावलेली आहे, फार काही लावलेली नाही, कारण कस्टमरला पण जास्त असं वटवट वगैरे म्हणजे जास्त असं हे ब्लाऊज आवडत नाही. तर काल रात्री एक व्हिडिओ शेअर केला होता आणि पहाटे मी 3 वाजेपर्यंत मग ब्लाऊज शिवले होते. सकाळी थोडासा उठायला उशीर झाला जरा, पण मी आता वेळेवर पोहोचले तर कारण मी संध्याकाळी इथं 8 वाजेपर्यंत थांबते, त्यामुळं मी 11 ते 11:30पर्यंत शॉपवरही मी येतेच. तर काल मी 13 ते 14 जवळजवळ ब्लाऊज कटिंग केले होते रात्री. तर त्याचा पूर्ण व्हिडिओ तर नाही स्टिच करू शकत, कारण मला ब्लाऊज कट करायला बराच वेळ लागला. प्रत्येक वेळी माप वेगळे, आपल्याला त्याच मापावर कटिंग नाही करता येत. काही प्रिन्सेस कट, काही फोर टक्स, तर काही कटोरी होते. त्यामुळे मी म्हणजे प्रत्येकाची वेगळी पेपर कटिंग करूनच ब्लाऊज स्टिच करून दिले. मी असे पॅटर्न वगैरे वापरून ब्लाऊज कट करतात, एकच पॅटर्न सगळ्या याला. मी त्या पद्धतीने नाही कट करत, माझी पद्धत थोडीशी वेगळी आहे. प्रत्येकाला वेगवेगळी पेपर कटिंग, कारण प्रत्येक वेळी माप एकच चेंज होतं. त्यामुळं आपल्याला जर वाटतंय ना की समोरच्या कस्टमरला ब्लाऊज व्यवस्थित बसावं, तर प्रत्येक वेळी तुम्हाला पेपर कटिंग ही वेगळी करावीच लागेल. तर या पद्धतीनं आहे. आणि मी तुम्हाला आहे ना बॅक कॅमेरानं दाखवते. मी इथे ना काही ब्लाऊज म्हणजे रात्रीचे जे ब्लाऊज आहेत ना ते कट करून ठेवलेले, ते तिथे ठेवले आहेत, कारण मग पटकन आपल्याला जरा जजमेंट येतं की कोणतं ब्लाऊज आपल्याला स्टिच करायला घ्यायचं आहे आणि कोणतं नाही. तर आज चला पाहूयात आपण किती ब्लाऊज स्टिच होत आहेत आणि किती नाही. तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते ब्लाऊज कोणते कोणते आहेत. तर आज संध्याकाळी ना म्हणजे मी इथे नेवाशामध्ये आहे आणि पलीकडे दुसरे कस्टमर आहे. इकडे यायला काही प्रॉब्लेम नसतो, पण काही कस्टमरला इकडे यायला म्हणजे प्रॉब्लेम होतो, तर ते मला कॉल करून बोलून घेतात. होत नाही, बट पाहूया. मग तेजूचा कराटे क्लास असतो त्यावेळेस तिला सोडायला किंवा आणायला गेल्यानंतर मी त्यांचे जाईल. आणि 3 ब्लाऊज आहे त्यांचे आणि हे कस्टमर आहेत त्या कस्टमरच्या ओळखीतूनच म्हणजे त्यांनी मला भरपूर कस्टमर दिले, त्या जवळजवळ 5 ते 6 नवीन कस्टमर त्यांच्यामुळे मला मिळालेले आहे. तर स्वामींची कृपा म्हणायची आणि माझ्या कामाला मला खूप रिस्पॉन्स आहे, कारण मी जितकं मनापासून आणि मेहनतीनं काम करते ना, तर त्या मनाने मला स्वामींनी भरपूर म्हणजे घ्यायला शक्य होईना मला इतकं भरभरून दिलं आहे. ते आपण म्हणतो ना की देव कधी कधी इतकं देतो ना की आपली झोळी घ्यायला अपुरी पडती, सेम माझ्यासोबत तसं झालं आहे. दिवाळीनंतर मी खूप बिझी आहे पहिल्यांदा इतकी, कारण 2 वर्षापासून मी शॉप टाकले, पण खऱ्या अर्थाने माझा प्रवास सुरू झालेला आहे याचा कामाचा. आणि दिवसभर बिझी राहण्याची मजा आहे ना, ते रिकाम टेकडे बसण्यात अजिबात नाही आहे. रिकामं डोकं हे काय म्हणतात आपण, शैतान का घर. तर मला माझं डोकं शैतानचं घर काही करायचं नाही, त्यामुळं आपलं कामात जितकं बिझी राहील तितकं भारी वाटतं. आणि एक समाधान असतं की आपलं एक स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी आपण काहीतरी धडपड करतो ना, तर त्याचा एक आनंद असतो की त्याला आपलं स्वतःचं नाव पण होतं आहे, आपल्या कामाचे म्हणजे आपल्या कामातून आपल्याला सर्व लोक ओळखतात, त्याचा काही आनंदच वेगळा असतो. आणि मला तो आनंद वेळोवेळी अनुभव घ्यायचा आहे. मला वारंवार अनुभव घ्यायचा आहे हा की माझं नाव हे माझ्या कामामुळे ओळखलं जावं मला म्हणून. तर चला, तो एक आपल्या म्हणजे अस्तित्व सिद्ध करण्याचा भाग आहे तो. बट आत्ता मी तुम्हाला दाखवते आणि मी ब्लाऊज पण घेणार आहे स्टिच करायला, तर बॅक कॅमेराने मी तुम्हाला दाखवते. हे पहा, या पद्धतीने मी ना इथे हे जे ब्लाऊज आहेत हे सगळे मी रात्री कट केलेले ब्लाऊज आहे. तर सगळे म्हणजे डिझायनरच ब्लाऊज आहेत सगळे, ऑल ब्लाऊज डिझायनर आहेत सारे. तर यापैकी मी आज शक्यतो आहे ना म्हणजे 5 ब्लाऊजचं तर टार्गेट मी ठेवणारच आहे, 5 ब्लाऊज पूर्ण करायचे, कारण हे सगळे ब्लाऊज 7 तारखेपर्यंत द्यायचे आहेत, लग्नाचेच ब्लाऊज आहेत सगळे. आणि एका एका कस्टमरचे 2-2 3-3 क्वांटिटीने ब्लाऊज आहेत. आणि इथे बऱ्यापैकी अजूनही काही ऑर्डर बाकी आहे, तर ह्या ऑर्डर मी संध्याकाळी घेऊन जाणार आहे घरी. आणि पिकोफॉलच्या साड्या इथं काढून ठेवल्या, एक दिवस पूर्ण साड्यांना देईल मी. जसं की मी इथे ह्या साड्या काढून ठेवलेल्या आहेत रात्री, तर इथे एक खटी मी साड्या ठेवेल आणि एकच दिवशी सगळ्या साड्या करून घेईल. पण सध्या आज जसे 13 ब्लाऊज रात्री कट केले त्याच पद्धतीने आज संध्याकाळी जाऊन मी 7 ते 8 ब्लाऊज याच्यातले कट करेल, म्हणजे काय होईल, तो वेळ पण वाचेल आणि आपला लोड पण जरा कमी होईल. तर काही काही म्हणजे ह्या छोट्याशा गोष्टी आहेत ज्या आपण फॉलो करायच्या आहेत. तुम्हाला जर तुमचा वेळ वाचवायचा असेल तर तुम्ही ब्लाऊज वगैरे आधी कट करून ठेवत जा, म्हणजे दुसऱ्या दिवशी स्टिच करताना तुमचा वेळ भरपूर वाचतो. आणि अजून एक म्हणजे आपण ब्लाऊज कट करून ठेवल्यामुळं म्हणजे एक दिवस पूर्ण जर तुम्ही कटिंगला दिला तर कितीही नाही म्हटलं तरी दिवसभरामध्ये तुम्ही 5 ते 6 ब्लाऊज नक्की स्टिच करू शकता. आणि 5 ते 6 जरी नाही करू शकले तरी 4 ब्लाऊज तर तुम्ही नक्कीच करू शकता. त्यामुळं कटिंगला एक दिवस स्पेशल द्या, कटिंग एकाच वेळेस करून ठेवा आणि ब्लाऊज त्यानंतर तुम्ही ब्लाऊज वगैरे स्टिच करायला घ्या. तर चला, मी आत्ता लगेच हे ब्लाऊज जे आहेत तर ते 5 ब्लाऊजचं आपलं टार्गेट आहे तर ते पूर्ण करून घेते. आणि लवकरात लवकर ब्लाऊज आज दिवसभरात किती स्टिच होत आहेत ते तुमच्याशी शेअर करेलच. पण एखादी जर खास डिझाईन असेल तर त्या डिझाईनचा व्हिडिओ पण मी शूट करेल. बट आत्तासाठी मी ब्लाऊज <laughs> म्हणजे ब्लाऊज वगैरे स्टिच करायला घेते, कारण बऱ्यापैकी वेळ गेलेला आहे. म्हणजे आत्ता जवळजवळ 11:30 वाजलेले आहे. त्यामुळं लवकरात लवकर प्रयत्न करते, कारण मला सकाळी रात्री उशिरा झोपल्यामुळं पहाटे सकाळी उठण्यासाठी थोडासा लेट झाला आणि सगळंच काम उरकण्यासाठी पण लेट झाला. त्यामुळं आत्ता मी फायनली सगळं आवरलं इथं आणि आता लगेच ब्लाऊज स्टिचिंग करायला घेते. आणि चला, व्हिडिओ आपला कंटिन्यू करते. श्री स्वामी समर्थ.
तर इथे तुम्ही पाहू शकता, म्हणजे मी ब्लाऊज किती स्टिच केले ते नाही दाखवू शकले मी, कारण मी ते तुम्हाला उद्या नक्की दाखवेल. बट इथे संध्याकाळी मी 11:30 वाजता माझं काम चालू केलं होतं आणि आत्ता मला जवळजवळ 1:30 वाजलेला आहे ब्लाऊज कटिंग करता करता. तर इथे ब्लाऊज कटिंग झाल्यानंतर मी सगळं जे सामान आहे म्हणजे घरी कटिंगसाठी आणलेलं सारं व्यवस्थित ठेवलं. आणि तो जो पिवळा दिसतो आहे कार्डशीट, तर त्याचे मला एका कस्टमरचे पेपर पॅटर्न्स द्यायचे आहेत, जे की प्रिन्सेस कटचे आहेत. आणि हे इतके ब्लाऊज मी आत्ता कट केलेले आहेत, म्हणजे जवळजवळ भरपूर आणि बऱ्यापैकी ब्लाऊज मी कट केलेले आहे. आणि आता झालं आहे बऱ्यापैकी उशीर आणि डोळ्यावर तर झोप पण खूप आलेली आहे, त्याच्यामुळं चला आता मी हे ब्लाऊज वगैरे ठेवून देऊन लगेच झोपते. आणि उद्या पुन्हा मग आपल्याला जे ब्लाऊज कटिंगला घ्यायचे आहे ते नक्की लवकरात लवकर घेता येईल. तर चला पाहूयात आपण की कितीपर्यंत ब्लाऊज कटिंग होत आहेत ते. तर काय असतं माहिती आहे का, संध्याकाळी जर ब्लाऊज वगैरे कटिंग जर करून ठेवले ना तर दुसऱ्या दिवशी बऱ्यापैकी सोपं होतं आणि थोडासा हेडॅक कमी होतो. आणि जो वेळ तिथे ब्लाऊजला कटिंगला जाणार आहे शॉपमध्ये तो ब्लाऊजचा वेळ आपला वाचतो आणि तेवढ्या वेळामध्ये कितीही नाही म्हटलं तरी 2 ब्लाऊज शिवून होतात. तर इथे तुम्ही पिशवीमध्ये पाहताय ते जे कार्डशीट आहे ना, तर ते कार्डशीटचे उद्या मला पेपर पॅटर्न्स द्यायचे आहेत एका कस्टमरचे. आणि आपल्याकडे ऑल ओव्हर सगळ्या प्रकारचे पेपर पॅटर्न्स आहेत आणि ऑल ओव्हर मी पेपर पॅटर्न्स हे कुरिअर सर्व्हिस पण देते. कोणाला जर पेपर पॅटर्न्स हवे असतील तर नक्की कॉन्टॅक्ट करा किंवा मॅसेज टाका. आणि आता इथे झाला आहे बराच वेळ, तर त्यामुळे मी झोपते आणि सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. चालेल. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आणि आजच्या सुंदर दिवसाची सुरुवात करूया स्वामींच्या दर्शनाने. तर इथे मी अगरबत्ती वगैरे लावलेली आहे कॉर्नरला आणि मस्त फूल वगैरे ठेवले होते इथे वरतीही आणि इथेही. तर काल मी जसं की तुम्हाला दाखवलं की काल रात्री मी जवळजवळ 11 ब्लाऊज कट केलेले होते. तर याच्यातले काही कालचे आहेत आणि काही म्हणजे काही परवा रात्रीचे आहे कट केलेले. परवा रात्री जवळजवळ मी 13 एक ब्लाऊज कट केले आणि रात्री मी एक 11 ब्लाऊज कट केले. तर हे जवळ सगळे ब्लाऊज म्हणजे एक 23 ते 24 ब्लाऊज असतील आधीचे काही कट केलेले. आणि इथे काल जसं की मी दाखवलं ह्या साड्या वगैरे ना, ह्या सगळ्या पिको फॉलला काढून ठेवलेल्या आहे. तर इथे काही ब्लाऊज आहेत जे मला ऑर्डर द्यायची आहे अजून. तर इथे नेमकी ना प्रॉब्लेम असा झाला आहे, दुकानात तर आले मी पण अचानक गेली लाईट. आज आहे 3 तारीख डिसेंबर महिना, 3 डिसेंबर आहे आज, मंगळवार आहे. आणि हे ब्लाऊज मी रात्री कंप्लीट करायला घेतलं होतं. एक ब्लाऊज मी हुकलुकला दिले आणि सकाळी एक दिलं होतं. हे रात्री म्हणजे अर्धं झालं हे, बट याच्यातलं हा कटोरीच आहे सिम्पल. स्लीव्ज वगैरे अटॅच करायची राहिलेली आहे आणि हे कटोरी ब्लाऊज आहे. तर हे साड्यांचा पसारा सगळा इथे होता, पण तो पसारा काढून मी इकडे साड्या इकडे ठेवला आहेत नेमक्या, कारण मग ते खूप कसरं दिसायला लागलं. आणि ब्लाऊज तर स्टिच करायला आले मी गडबडीत, पण नेमकं आता लाईट नसल्यामुळे सगळा प्रॉब्लेम झाला. ही जी पिशवी दिसते ना, ह्या पिशवीमध्ये मी रात्री याच्यातलेही ब्लाऊज काही कट करायला नेले होते, पण जवळ हे 6 ते 7 ब्लाऊज रिटर्न आलेत, कारण पेपर कटिंग करावं लागणार होती कटोरीची आणि खूप दमल्यासारखं झालं होतं. रात्री जवळजवळ 1:30 वाजला होता मला झोपायला, त्यामुळे मी नाही करू शकले ते ब्लाऊज कट. तर आज हे काही आणि या पिशव्यांमधले काही, ह्या जे आहेत ना, तर ह्याच्यातले काही असे सगळे ब्लाऊज मी एकत्र कट करायला नेईल. आता मी नेमकी लाईटची वाट पाहते आणि लाईट आल्यानंतर मला लगेच ब्लाऊजचे स्टिचिंगला बसायचं आहे, कारण आत्ता नेमकं पिको फॉल तर केला असता मी साड्यांना, तर लाईट नाही आहे आणि इथे ब्लाऊज कटिंगला घ्यावा तर नेमकी इस्त्री म्हणजे लाईट नसल्यामुळे इस्त्रीला पण अडकून पडले मी. कपडा प्रेस केल्याशिवाय कपड्याची फिनिशिंग येत नाही आणि अस्तर वगैरे प्रेस केल्यानंतरच मी ब्लाऊज कट करते, त्याशिवाय मी ब्लाऊज कट करत नाही. पण चला आता पाहते लाईटीची वाट. प्रॉब्लेम असा होतो आहे की लाईट नसल्यामुळे काही करता येईना आणि ब्लाऊज पण कट करायचे राहिलेले आहेत, बाकी आहे. तर काल रात्री जसं की तुम्ही पाहिलं व्हिडिओमध्ये, मी बऱ्यापैकी ब्लाऊज मला म्हणजे सध्या नाही, पण मी कायम पहिल्यापासून आहे ना संध्याकाळी ते कितीही क्वांटिटीमध्ये असू दे, जवळजवळ 10-12 10-12 ब्लाऊज मी संध्याकाळी कट करून ठेवते. हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आणि जसं की सकाळी मी व्हिडिओ कंटिन्यू करणार होते, तर त्याच पद्धतीने मी आत्तासुद्धा व्हिडिओ कंटिन्यू करते. मी म्हणजे 2 ब्लाऊज डिझाईन्स केले आहे, सिम्पल आहेत पण छान आहेत दोन्ही, एकच कस्टमरचे ब्लाऊज आहे. तर ते तुम्हाला मी बॅक कॅमेऱ्याने दाखवते कसे आहेत ते. तर हे तुम्ही पाहू शकता. तर कटोरी ब्लाऊज आहे या पद्धतीने आणि फिनिशिंग तुम्ही पहा, एकदम जवळून पहा, फिनिशिंग एकदम सुंदर आहे. फिनिशिंग कटोरी वगैरे एकदम छान आलेली आहे. आणि याची जी बाही आहे ती या पद्धतीने अशी हायपप स्लीव्ज आहे, नवीन जी ट्रेंडमध्ये आहे सध्या. तर मी याचीही म्हणजे हायपप स्लीव्जच केलेली आहे, खूप सुंदर झालेली आहे बाहीसुद्धा, हे पाहू शकता या पद्धतीने. आणि मागे असा डीप गळा आहे, म्हणजे जो काट उरला होता ब्लाऊज बाहीचा तर तो बऱ्यापैकी उरला असल्यामुळं मी तो इथेच लावला. म्हणजे ऑलरेडी डिझायनर ब्लाऊज असल्यामुळं त्याला म्हणजे लेस वगैरे तर काय लावण्याची गरज नव्हती. तसं कस्टमरने पण रिकमेंड नव्हतं केलं की तुम्ही त्याला लेस वगैरे लावा म्हणून. बट हे पहा, या पद्धतीने मी याचा जो गळा आहे तो या पद्धतीने केलेला आहे. आणि लेस अशी म्हणजे थोडीच असल्यामुळं तिला दुमडवून किंवा टीप मारून न घेताना तुम्ही पाहू शकता या पद्धतीने जो टक्स आहे त्या टक्सच्या आतमध्ये टक केलेली आहे मी ती, म्हणजे जरा डिझाईन छान वाटते. आणि पूर्ण गळा पण असा डीप असल्यामुळं तो पाहू शकता तुम्ही, डीप गळा असल्यामुळे तो खोलून दिसतोय जरा. तर या पद्धतीने तुम्ही पाहू शकता हा जो गळा आहे तो असा डीप केलेला आहे मी. आणि साधा आपला प्रिन्सेस कट, सॉरी साधा आपला कटोरी ब्लाऊज आहे हा. तर हा आहे एक ब्लाऊज आणि अजून एक कटोरी ब्लाऊज आहे, तो पण तुम्हाला मी दाखवते लगेच, वेट. तर इथे पाहू शकता तुम्ही हा जो दुसरा ब्लाऊज आहे तर तो पण सेम म्हणजे असाच आहे, डीप गोल गळा आहे आणि काठ जे आहे ते मी या टक्समध्ये असे टक केलेले आहे, म्हणजे लुक जरा छान येतो त्याचा. आणि याची स्लीव जी आहे ती 3/4 आहे आणि सिम्पल आहे, 3/4 आहे. आणि हा जो आहे हा कटोरी ब्लाऊज आहे. तर तुम्ही याची ही फिनिशिंग पाहू शकता, एकदम खूप मस्त आहे फिनिशिंगसुद्धा याची पण. आणि या पद्धतीने आहे हा कटोरी ब्लाऊज. आणि बॅकला हा डीप आहे गोलगळा या पद्धतीने, आणि हा आहे बाहेर. तर जसं की मी आत्ता दाखवलं, तर हा जो कटोरी ब्लाऊज आहे तर हा कटोरी ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा. आता वरती तुम्हाला जास्त ब्लाऊज दिसणार नाही, कारण बऱ्यापैकी सगळे कस्टमरचे ब्लाऊज गेलेले आहे स्टिच केल्यानंतर. लग्नाचे आणि अर्जंट ब्लाऊज लगेचच म्हणजे मी कस्टमरला झाल्यानंतर लगेच कॉल करून सांगते, त्यामुळे भरपूर ब्लाऊज लगेच गेलेले आहे. तर हा जो आहे हा सेम कस्टमरचा ब्लाऊज आहे, या पद्धतीने आहे हा. खाली जो बाहीचा काट उरला होता तो मी इथे लावलेला आहे. आणि या पद्धतीने तुम्ही पाहू शकता जो बॅकचा टक्स आहे त्या टक्समध्ये मी तो टक केलेला आहे असा, म्हणजे जरा छान वाटतंय ते ब्लाऊज, म्हणजे वेगळं काहीतरी वाटतंय ते ब्लाऊजची डिझाईन वाटते हे. आणि फिनिशिंग वगैरे खूप सुंदर आलेली, 3/4 बाही आहे. आणि जो दुसरा ब्लाऊज आहे तो मी तुम्हाला तर हा जो दुसरा ब्लाऊज आहे ना, हा पण म्हणजे सेम कस्टमरचा आहे, कटोरी आहे. मी त्याला या पद्धतीने हाय पफ स्लीव्स शिवलेले आहे आणि बॅकचा जो गळा आहे तो पूर्ण गोल आहे, या पद्धतीने डीप आहे गळा पूर्ण. आणि पुढे जो आहे ती या पद्धतीने कटोरी आहे. तर हे पहा, तुम्ही पाहू शकता. तर या पद्धतीने कटोरी आहे आणि फिनिशिंग फार सुंदर आहे. हे पहा तुम्ही, कुठेही जोड वगैरे काहीच दिसणार नाही. आणि बाही या पद्धतीने आहे. याला आपण जास्त प्लेटा घेतल्यानंतर म्हणजे ही जी बाही तुम्हाला दिसते, हे ज्या 3 प्लेट्स दिसतात ना, तर ह्या 3 प्लेट्सच्या ऐवजी आपण 5 प्लेट्स म्हणजे 5 प्लेट पण घेऊ शकतो. म्हणजे त्यामुळं काय होईल की हा जो पफ आहे, ज्याला जास्त पफ हवा आहे तो म्हणजे खूप उंचावून पफ येऊ शकतो तो, आणि तो पण पफ छान वाटतो. पण मग कस्टमरला इतका पफ नको होता, नॉर्मल पफ हवा होता, त्यामुळे आपण ही स्लीव हा जो ब्लाऊज आहे हा तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. मी अजून 2 ब्लाऊज डिझाईन्स करणार आहे, तर त्या पण तुमच्याशी शेअर करेल. आणि आत्ता व्हिडिओ इथेच थांबूया आणि पुढे कंटिन्यू करूया. तर thank you. जसं की मी तुम्हाला सांगितलं की जो मी तिसरा ब्लाऊज स्टिच केला आहे तर तो हा ब्लाऊज आहे, म्हणजे दुसऱ्या कस्टमरचा आहे हा, बट सिम्पल आहे, गोलगळा आहे आणि पुढे फोर टक्सचा आहे या पद्धतीने. तर याला प्रेस करायचं बाकी आहे. प्रेस केल्यानंतर याचा जो लुक आहे तो अजून छान येईल जरा. आणि फिनिशिंग तर खूप छानच आहे, फिनिशिंगचा काही विषयच नाही आहे, कारण मला माझ्या कामावर पूर्ण विश्वास आहे, त्यामुळं फिनिशिंग खूप सुंदर आलेली आहे त्याची. तर हा एक ब्लाऊज हे पहा, फ्रंट नेकने दाखवते. सकाळी जसं की तुम्ही पाहिलं, सकाळी लाईट गेली होती, तर तरीसुद्धा म्हणजे 3 ब्लाऊज मी कवर केले बऱ्यापैकी, कारण लाईट फार लेट आली होती, जवळजवळ 2 वाजले होते लाईट येऊस्तवर. तर या ब्लाऊजला प्रेस करायचं राहिलं आहे, तर मी ते प्रेस नंतर करून घेईल. पण हा जो गळा आहे या पद्धतीने गोल आहे, सिम्पल गोल गळा आहे, 3-4 स्लीव्ज आहे आणि या पद्धतीने फोर टक्सचा ब्लाऊज आहे. खूप सुंदर बसतो फोर टक्सचा ब्लाऊज. जसं की मी सांगितलं की कटोरी ब्लाऊजला हे बेस्ट ऑप्शन आहे फोर टक्स ब्लाऊज. आणि तिसरा ब्लाऊज या पद्धतीने झाला आहे. तर हा पण ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि हा ब्लाऊज तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की कमेंट. तर इथे तुम्ही पाहू शकता मी हा पिंक कलरचा ब्लाऊज स्टिच करायला घेतलेला आहे आणि हा पिंक कलरचा जो ब्लाऊज आहे हा पण म्हणजे लग्नाचाच आहे ॲक्च्युली एका कस्टमरचा. आणि इथे मी लगेच त्याचा मॅचिंग दोरा वगैरे काढून घेणार आहे. आणि ह्या क्वांटिटीमध्ये यामध्ये दोऱ्या येतात आणि एका म्हणजे एका बॉक्स सॉरी तर एका दोऱ्यामध्ये जवळजवळ अस्तरचे 5 ब्लाऊज होतात. आणि सेल करायला हा दोरा मी 15ला सेल करते. आणि जो छोटा जो दोरा असतो त्याच्यामध्ये 2 ब्लाऊज तर होतात, पण हा जो दोरा आहे ना यामध्ये किती नाही म्हटलं तरी 5 ते म्हणजे 4-5 ब्लाऊज तर नक्कीच कवर करतो तो दोरा. आणि या पद्धतीने क्वांटिटी ती या बॉक्सची. तर एक अजून एक म्हणजे ब्लाऊजचे स्टिचिंग काम करणाऱ्या ज्या बाई महिला आहेत त्यांच्यासाठी एक आयडिया म्हणून किंवा आपली ही दोरे म्हणजे दोरे वगैरे तर आपल्याला भरपूर लागतात, तर ज्यांना दोरे वगैरे जास्त लागतात त्यांनी हे पहा, त्याच्यामध्ये लाईट कलर पण अवेलेबल आहे आणि डार्क शेड पण आहे. माझा जो दुसरा बॉक्स आहे तो लाईट शेडचा आहे. तर या पद्धतीने हे दोरे अवेलेबल आहेत. जर तुम्ही स्टिचिंग रिलेटेड जर काही काम करत असाल आणि तुम्हाला दोऱ्याची गरज जर वरचेवर भरपूर लागत असेल तर तुम्ही या पद्धतीने बॉक्स आणून ठेवू शकता. आणि विशेष म्हणजे तुमच्या म्हणजे दोरे तुम्हाला जास्त लागणार नाही, तुमचं या एका दोऱ्यामध्ये जवळजवळ 5 ब्लाऊज नक्की कंप्लीट होतात. तर त्यामुळे तुम्ही नक्की हा जो दोरा आहे मी तुम्हाला दाखवलेला, हे दोरे तुम्ही आणून पहा आणि नक्की तुम्हाला परवडेल. हे हा जो दोरा आहे आणि ह्या दोऱ्याची जी क्वालिटी आहे ना ती एक नंबर क्वालिटी आहे. दोरा तुम्हाला मी दाखवते ह्या पद्धतीने पहा. हा जो दोरा आहे ना तो पटकन असा म्हणजे आपण तोडायचा प्रयत्न जरी केला तरी लवकर तुटत नाही. हे पाहू शकता तुम्ही, हे पहा म्हणजे छान आहे दोरा, एकदम व्यवस्थित आहे, क्वालिटी खूप सुंदर आहे या दोऱ्याची. तर त्याच्यामध्ये बऱ्यापैकी खूप सारे कलर आहे, डार्क शेड पण आहे आणि लाईट शेड पण आहे. तुम्ही म्हणजे एकाच वेळी दोन्ही जर शेड आणून जर ठेवले तर तुम्हाला तो बॉक्स नक्की परवडेल. आणि आपलं अर्थातच आपलं कामच जर असं आहे तर यामध्ये आपल्याला दोऱ्यांची गरज भरपूर. तुम्हाला दाखवते एक मिनटं कोण आलं आहे आपल्याकडे हे मी तुम्हाला दाखवते. रोज येतो की गेला आहे तर याला मी टफीच म्हणते, पण दाखवते तुम्हाला. काय काय खायचं? बिस्किट खायचं? चल थांब, चल चल आपण बिस्किट पुढं आणू.
काय बिस्किट इथंच खाय आणि इथंच बस. तर चला फ्रेंड्स, आपण आपलं ब्लाऊज कंप्लीट करूया, कारण रोज येत होतो आणि त्याला मी रोज बिस्किट देतेच. भूक लागलेली असते. कधी कधी मी डबा जर आणला ना तर पोळीसुद्धा आणते त्याला, बट आज नाही आणू शकले मी.